नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा या सर्व भागातील विभागातील जिल्हानिहाय तालुकानिहाय हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज आजपासूनचा म्हणजे आज 13 एप्रिल 2024 पासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा आणि मोठा हवामान अंदाज देण्यात आलेला आहे, ज्या हवामान अंदाजामध्ये आज 13 एप्रिल 2024 पासून ते 18 एप्रिल 2024 पर्यंत विदर्भ व मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार असल्याची माहिती Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, परभणी या सर्व भागामध्ये विजाचा पाऊस राहणार आहे, विजांसह पाऊस राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपलं संरक्षण करावं. याचबरोबर गारपिटीची सुद्धा शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु हा पाऊस सर्वदूर नाही, भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की 13 एप्रिल पासून ते 18 एप्रिल पर्यंत हे अशा पद्धतीचं वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला महत्त्वाचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी तालुका, गंगाखेड, पूर्णा, पालम, पाथरी, सोनपेठ, मानवत, सेलू आणि जिंतूर या नवही तालुक्यामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेती पिकाचं संरक्षण करावं. हा हवामान अंदाज जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये पाऊस असणार आहे, ज्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर, निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यांचा समावेश आहे. जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा याचबरोबर अंबड आणि घनसावंगी या तालुक्यांमध्ये पावसाचं प्रमाण राहणार आहे. विजांसह गाराची सुद्धा शक्यता कमी प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण राहणार आहे. 13 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान हे पावसाचं वातावरण पैठण, फुलंब्री, वैजापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि गंगापूर तालुक्यामध्ये आणि फुलंब्री तालुक्यामध्ये राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी प्रमाणामध्ये राहणार आहे, ज्यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा, वडवणी, शिरूर तालुका असेल, गेवराई, आंबेजोगाई, केज, याचबरोबर माजलगाव, धारूर, परळी वैजनाथ या भागामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा धाराशिव असेल, तुळजापूर असेल, उमरगा असेल, लोहारा, भूम, परंडा, कळंब आणि वाशी तालुका असेल. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील किनवट, माहूर, देगलूर, मुखेड, बिलोली, नायगाव, धर्माबाद, उमरी, याचबरोबर नांदेड, अर्धापूर, कंधार, लोहा, भोकर, मुदखेड, हदगाव आणि हिमायतनगर या भागामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण राहणार आहे, अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली असेल, सेनगाव, कळमनुरी, वसमत, याचबरोबर औंढा नागनाथ या भागामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण राहणार आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर मराठवाड्यामध्ये विजांचं गारांचं पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण सुद्धा जास्त राहणार आहे. आणि हा पाऊस सर्वदूर नाही, परंतु Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की 18 एप्रिल पर्यंत या पावसाचं वातावरण जोर जास्त राहणार आहे. त्यामुळे आज आहे 13 एप्रिल 2024 आणि 13 एप्रिल, 14 एप्रिल, 15, 16, 17 व 18 एप्रिल 2024 दरम्यान या जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे हा Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हा झाला मराठवाड्यातला हवामान अंदाज, परंतु विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण अशाच पद्धतीने राहणार आहे. हा संपूर्ण महाराष्ट्राचा जर हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर सर्वात जास्त पाऊस विदर्भ व मराठवाड्यामध्ये हा अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हा हवामान अंदाज खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. हा अवकाळी पाऊस विदर्भ व मराठवाड्यामध्ये 13 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस कालपासून मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त भागामध्ये पडायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे नवीन अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.